आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी धक्कादायक आहे उत्तर प्रदेशमधल्या हतरसच्या रतिभानपूरमध्ये एका धार्मिक कार्यक्रमादरम्यान चेंगरा चेंगरी झाली आहे यात एकशे सोळा जणांना आपला प्राण गमवावा लागलाय हथरसच्या सिकंदरराव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फुलराई गावामध्ये आयोजित भोलेबाबांच्या सत्संगामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी झाल्यानं ही चेंगराचेंगरी झाली आहे जवळच्या सामुदायिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आले या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अधिकाऱ्यांना मदत कार्यात सहभागी होण्याचे आदेश दिलेत राज्य सरकारकडनं मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख तर जखमींना पन्नास हजारांच्या मृत्यूची घोषणा करण्यात आली आहे मृतांमध्ये महिलांचा समावेश जास्त आहे जखमींना गाझियाबादहून एनडीआरएफच्या चौदा वैद्यकीय तुकड्या या घटनास्थळी दाखल झाल्यात या दुर्घटनेनंतर संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले दरम्यान या दुर्घटनेमुळे संपूर्ण देश मात्र हद्दून गेला एनडीआरएफच्या सध्या चौदा तुकड्या तिथे तैनात आहेत एकशे सोळा जणांचा मृत्यू झालाय हमारे हॉस्पिटल में तक सत्ताईस डेड बॉडी आ गई है जिसमें तेईस महिलाएं हैं तीन बच्चे हैं और एक पुरुष की डेड बॉडी है जी। और यहाँ पे सत्ताईस डेड बॉडी आई है इनके बच्चा समाज की कार्रवाई कारवाई करेंगे जिम्मेवारी के हिसाब से ये इतना हुआ है पुलिस प्रशासन ने एक रोड जो बंद किया था जम लगा हुआ था रात ग्यारह बजे से वो जाम खुलवाया पुलिस प्रशासन ने और उसकी वजह से ये दुर्घटना हुई दो तो डेढ़ सौ चले गए समझिए कितने लोग आदमी चले गए यहाँ से दो सौ के लंका चले गए और ये एक डॉक्टर थे

नहीं कोई वही कोई ड्रिप लगा कोई सीरियस होगा ड्रिप लगा दे देख लगभग कितने लोगों की मौत हो चुकी है लोग अभी क्या कोई सीनियर ऑफिसर यहाँ पे मौजूद नहीं है न कोई सीनियर डॉक्टर यहाँ पे सीएमओ साहब अभी तक आए नहीं है दो सौ मौतें लगभग हो चुकी है कोई सुनने वाला नहीं है कोई रेफर करने वाला नहीं है तर हथरसमध्ये सत्संगाच्या कार्यक्रमामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे सत्संगासाठी लोक गेले मात्र इथे एवढी मोठी दुर्घटना घडेल याची कोणा कुणालाच कल्पना नव्हती अक्षरशः या ठिकाणी जबरदस्त अशी चेंगराचेंगरी झाली कारण क्षमतेपेक्षा जास्त लोक या ठिकाणी उपस्थित होते एकीकडे एक आपण बघतोय ही दोन दृश्य जिथे कार्यक्रम सुरू होता ही घटनास्थळावरची दृश्य आपल्याला पाहायला मिळतात प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक इथे जमलेले होते अतिशय आनंदात असलेले हे भाविक आपल्याला पाहायला मिळतात महिलांची संख्या सुद्धा मोठी होती अक्षरशः गर्दी आणि एकमेकांना दाटीवाटी चेंगरून असे हे लोक इथे उभे होते मात्र अचानक ही चेंगरा चेंगरी झाली ती नेमकी कशामुळे झाली आणि इतकी मोठी दुर्घटना का घडली हे अजून समजू शकलेलं नाहीये मात्र यात महिलांना जास्तीत जास्त प्राण गमावं लागलाय तर हत्रसमध्ये ज्यांच्या सत्संग कार्यक्रमात चेंगराचेंगरी झाली ते संत भोले बाबा कोण आहेत तेही पाहूयात भोलेबाबांचं खरं नाव हे सूरज पाल आहे सतरा वर्षांपूर्वी बाबा उत्तर प्रदेश पोलीस मधन सेवानिवृत्त झाले साक्षात्कार होताच लोककल्याण हाती घेतल्याचा दावा त्यांनी केलेला आहे सत्संग सुरू केल्यानंतर तो साकार विश्वहरी भोले बाबा बनलेला आहे उत्तर प्रदेश आणि आजूबाजूच्या राज्यात लाखो अनुयायी हे पाल यांचे आहेत उत्तर प्रदेश राजस्थान मध्य प्रदेशात मोठ्या संख्येनं अनुयायी आहेत जे भोलेबाबांचे आहेत भोलेबाबासोबत त्याची पत्नीही प्रवचन देत असते कोरोनाच्या काळात भोलेबाबाचा सत्संग हा वादात सापडला होता फुलरई गावामध्ये सत्संगाला हजारो लोक उपस्थित होते हात्र अशी दुर्घटना घडल्यानंतर भोलेबाबा मात्र फरार झालाय दुर्घटनेनंतर खरंतर त्यांना सामोरं येणं गरजेचं होतं मात्र तो फरार झालेला आहे माझी पोलीस असल्यामुळे सर्व कलमांची आणि अर्थातच होणाऱ्या कारवाईबद्दल त्याला स्पष्ट माहिती असणार आहे आणि त्यानंतर आता भोलेबाबा फरार झाल्याचं कळत आहे मात्र युपी पोलीस आता त्याचा कसून शोध घेत आहेत प्रधानमंत्री पंप्रधान नरेंद्र मोदी ही या घटने दखल घे पेक्षा जा जख्मी तो पंप्रधान नरेंद्र मोदी या या घटने की दखल घुख व्यक्त किया जिन लोगों की इस हादसे में जान गई है मैं उनके प्रति अपनी संवेदना व्यक्त करता हूं मैं सभी घायलों के जल्द से जल्द ठीक होने की कामना करता हूं। राज्य सरकार की देखरेख में प्रशासन राहत और बचाव कार्य में जुटा हुआ है केंद्र सरकार के वरिष्ठ उत्तर प्रदेश सरकार के लगातार संपर्क में है मैं इस सदन के माध्यम से सभी को ये भरोसा देता हूं कि पीड़ितों की हर तरह से मदद की जाएगी मतलब हमारी ये जी की माँ थी और मतलब हमें शाम के लिए सात बजे के लगभग इन्फॉर्मेशन मिली थी मतलब वीडियो के थ्रू तो मतलब हम वहाँ से आए थे तभी मतलब हम रात से भाग रहे हैं, मतलब कभी अलीगढ़ गए कभी मतलब हाथरा आए थे वहाँ पे सॉरी सिकंदरा हुए थेंदरा के बाद एटा गए थे मतलब वहाँ पे इन्फॉर्मेशन कोई भी नहीं मिली वहाँ चार बॉडी मिली थी हमारे लिए देखने के लिए उसमें कोई नहीं था फिर मतलब रात में फिर इधर आए थे इधर आने के बाद फिर यहाँ पे हमें मिली, एक बॉडी मिली थी अपनी जो भी है कुछ पता लगा क्या हुआ है किस वजह से नहीं ऐसा कुछ हमें मालूम नहीं है मतलब किस किस कारण हुआ है पर अभी सपोज चल रहा है मतलब क्या हो सकता है पता नहीं है कुछ आपका नाम मेरा नाम करण कुमार के है हम लास्ट के रहने वाले हैं हमारे पास पाली थाना पड़ता है तो आपके घर में किसकी हमारी दादी जी हमारी दादी जी हमें कल पता चला था शाम शामिक थर्मा तो हम कल हमने वीडियो देखी थी ग्रुप पे आई थी उसे देख के फिर हमें आए थे गाड़ी लेके तो हम सिकंदरा अस्पताल में गए थे तो वहाँ पे जब पहुँचे तो सब बॉडी वहाँ से रेफर हो चुकी थी तो उन्होंने बताया कि हमारे पास कुछ हाथरस गई है कुछ ईटा गई है कुछ कांस के लिए भी गई है कुछ अलीगढ़ के लिए गई है हम ईटा घूमे आए अलीगढ़ भी घूमे आए और दो काशम घूमे आए फिर यहाँ आए तो यहाँ हमें हमारी दादी जी की बॉडी मिली यही पता नहीं लग पाया अभी क्या हुआ है क्या कैसे भगदड़ मची इसके बारे में कुछ पता नहीं लगात की नहीं हम तो अभी आए फिलहाल देखो अभी हमें एक आध घंटा ही हुआ है आए तो हम आए फिर वो पंचनामा लिखा जा रहा है तो बॉडी हमारी पोस्टमार्टम ले गई है बस यही हुआ है बॉडी आता पोस्टमार्टम पाठवण्यात पठा आहेत या मुलाची आजी जी आहे ती या सत्संगासाठी आली होती एक व्हिडिओ पाहून तर काल सत्संगावेळी नेमकं घडलं काय होतं तेही पाहूयात अत्रच मध्ये नेमकं काय घडलं पाहतोय सिकंदर राऊ इथल्या फुलरई गावामध्ये बाबांचा सत्संग सुरू होता या सत्संगाला पन्नास हजारांहून जास्त भाविक आले होते सत्संगामध्ये महिला वृद्ध आणि लहान मुलांची संख्या ही जास्त होती सत्संग संपल्यानंतर बाहेर पडण्यासाठी रेटा रेटी झाली बाहेर जाण्याच्या वाटेमध्ये दुचाकी पार्क करण्यात आल्या होत्या पुढे जाण्याच्या नादात चेंगराचेंगरी झाली लोक एकमेकांवरती पडले आणि भाविकांचा गुदमरून मृत्यू झाला जाण्याचा मार्ग जो आहे त्या मार्गावरती काही चुका झाल्या होत्या काही त्रुटी होत्या भीड एकदम गाडी कमेटी आहे त्या गाड्या भरून भरून लोक इथे आलेले होते ह्या सत्संगासाठी दाखल झाले होते एक व्हिडिओ पाहून काही जण आले होते काही मेसेजवरती आलेले होते आणि जे क्षमता होती त्या क्षमतेपेक्षा जास्त लोक इथे जमले आणि जाताना मात्र कोणतीही व्यवस्था नव्हती एकाच वेळेला सगळे लोक बाहेर पडायला सुरुवात झाली आणि त्याचाच फटका या नागरिकांना बसलाय ते कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नव्हती कोणतेही नियोजन नव्हतं